महाराष्ट्राची शान. हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाले तरी नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही. थोर तुमचे जगदंब जगदंब. इथे जमलेले सर्व माझे शिवजयंती निमित्त परीक्षकांचे आणि सर्व मान्यवरांचे मी पूर्वा गावंड मनापासून स्वागत करते. प्रतिपच्चंद्र लेखे व सईद चंद्रवीच वंदिता शासू नमस्त्या मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त भोगनांना करणारे, प परत ना फिरणारे, ती तिन्ही जगात जाणारे, वा वाणिज्य तेज, जी शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान. हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. थोर तू स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा या सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालवून गेला निधल्या छातीने, हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोथाडा पाडून गेला. मूठभर मावल्यांना घेऊन हजारो शैतानांना नडून गेला. असा एक माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. सा सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाले तरी नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी आपेटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे नमेटणार. डोल्यात रोखोनी वाट, श्वासात रोखोनी वादळ, डोल्यात रोखली हात, देव आमच्या छत्रपती एकटा हिंदू वाघ. धन्यवाद.